शेततळ्यात बुडून दोघा मित्रांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना संजरपूर शिवारात बुधवार तारीख दोन रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली. धनंजय अण्णासाहेब सोनवणे वय चोवीस वर्षे राहणार मालुंजापूर तालुका गंगापूर व रोहित रमेश भांगे वय बावीस वर्षे राहणार खडकाफाटा तालुका नेवासा अशी घटनेतील मृतांची नावे आहे. मालुंजा खुर्द येथील अण्णासाहेब सोनवणे यांच्या संजरपूर शिवारातील गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये शेततळे बांधण्यात आले आहे. या शेततळ्यात पाणी उपसण्यासाठी टाकलेली पाण्यातील विद्युत पंप हा शेवाळाने जाम झाला होता. तो विद्युत पंप बाहेर काढण्यासाठी अण्णासाहेब सोनवणे यांचा मुलगा धनंजय हा बुधवारी दुपारी त्याचा मित्र रोहित भांगे याच्यासह शेततळ्यावर गेला होता. प्रथम धनंजय शेततळ्यात उतरला, परंतु शेवाळामुळे तो पाण्यात बुडून लागल्याने त्याला वाचवण्यासाठी रोहित देखील शेततळ्यात उतरला, परंतु दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच धनंजयच्या कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर काही तरुणांनी अथक परिश्रम करून सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दोघांना शेततळ्याच्या बाहेर काढण्यात यश मिळाले. त्यानंतर दोघांना रुग्णवाहिकेतून गंगापूर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांना तपासून मृत घोषित केले. या घटनेची गंगापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.